नर्मदे हर. बघा, नर्मदा मैयाची परिक्रमा करत करत आपण अमरकंटक या ठिकाणी पोहोचलोय. आता हे समोर जे दिसतंय ना, समोर घर वगैरे दिसतात ना, हे माई की बगिया आहे. आणि ही जी आहे ही नर्मदा माई आहे, गुप्त आहे म्हणतात इथे. तो पलीकडला रस्ता तो दक्षिण तट आणि हा जो आहे हा उत्तर तट. आपण उत्तर तट पार करून आलो आहे. आता माईच्या बगियाहून दक्षिण तटाला सुरुवात होणार आणि ओंकारेश्वरपर्यंत जाणार. जबरदस्त असं जंगल आहे. आम्हाला बाबाजी रस्ता माहिती नव्हता. बाबाजी भेटले समोरचे आणि बाबाजींनी सांगितलं मेरे साथ चलो. बाबाजीच्या बरोबर आलो. बघा काय जंगल आहे, सुंदर एकदम. इथं मैया गुप्त आहे बघा, त्या रोडच्या अलीकडे आणि ह्या रोडच्या अलीकडे. हे बघा, इथे गुप्त माया आहे. पलीकडला दक्षिण तट, अलीकडला उत्तर तट. हे सर्व परिक्रमावासी आहेत. नर्मदे हर. सर्व परिक्रमावासी सर्व परिक्रमावासी आमच्याबरोबर आहेत.
माऊली फोटो टाकते का मोबाईलवर?
आता माईची बगिया या ठिकाणी आलो आपण. याला प्रदक्षिणा घालायची, पाणी बदलून घ्यायचं आणि मग आपल्याला दक्षिण तटाचा प्रवास सुरू करायचा. माई की बगिया हेच आहे, म्हणजे इथून नर्मदा मैयाचा उगम झालेला आहे. त्या माई की बगियाला आपण आलो. बघा हे स्थान आहे, जवळ जाऊन बघूया आता. व्हिडिओ कंटिन्यू राहील. नर्मदे हर. हा रस्ता आहे बघा.
इथे चालू आहे काय जेवण. मैया पण क्रॉस होईल आपल्या.
इथे अगरबत्ती वगैरे लावून मायाची पूजा करावी लागते. हा समोर आश्रम आहे, मायाचं उगमस्थान. इथून पहिले तीराला जायचं आपल्याला, म्हणजे हा उत्तर तट आणि पलीकडला दक्षिण. बघा इथून मैयाचा उगम आहे आणि आता आपण हे उत्तर तट इथून आम्ही सुरुवात केली, म्हणजे इथं पूजा वगैरे केली, मैयाला क्षमा याचना करून उत्तर तटाहून आता दक्षिण तटाला सुरुवात करणार आहोत. तर हे बघा पलीकडे आम्ही चाललो होतो. आता आश्रम आहे सुंदर.
जय श्रीराम.
बंदर मामा खूप आहे तिथे. ते बघा कसं खेळतंय साडीवर.
माई की बगिया. हा, या ठिकाणी अशी पूजा वगैरे करून मैयाला शृंगार द्यावा लागतो. हे सगळे लोक पूजाला बसले, सर्व परिक्रमा वासी आहेत हे. पूजा करून पूजा करून मैयाला शृंगार वगैरे द्यावा लागतो. इथे आरती करावी लागते आणि इथून जल बदलून घ्यावं लागतं. म्हणजे ओंकारेश्वरून जे पाणी आपल्याला भरून देतात ते पाणी समुद्रामध्ये थोडं टाकायचं, समुद्रातलं भरून घ्यायचं, पुन्हा अमरकंटकला यायचं, अमरकंटकला टाकायचं थोडं, पुन्हा इथनं भरून घ्यायचं आणि मग त्या पाण्याचा ओंकारेश्वरला अभिषेक घालायचा जाऊन. हे बघा, अशी व्यवस्था आहे इथे. नर्मदे
हाथ में चावल लीजिए सभी लोग, बालक जानकर क्षमा कीजिएगा, हम पे हमारे परिवार पे सदैव अपनी कृपा दृष्टि बनाए रखिएगा। हे मैया, आपके दरबार में जो हमने पूजन अर्चन किया उसे स्वीकार कीजिएगा। हे मैया।
हे बघा, नर्मदा मायाचे उगमस्थळी आहे. त्याचं कुंड आहे हे नर्मदा मैयाचं. हे जे कुंड आहे तिथून मैया उगम पावलेली, इथनं मैया उगम पावलेली आहे. हे बघा, मागे कुंड आहे,
हे बघा.
हे कुंड आहे भगवान शंकर आहे. नर्मदा मैयाचं उगमस्थळ माई की बगिया या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.